जे संत ती रतले ते संतसंग पावले सयाचे बन मृत्यू लोक जे तुझ्या नामावरती विश्वास ठेवून तुझं नाम हृदयामध्ये धरलं ते असणारे सत्संगाला पाहुणे गेले तुझ्या कृपेला अनेक जण कधार्या मृत्यू लोकांमध्ये झाला असे महाराज सांगता सतसंग वाचून नसेव प्राप्तीचे लक्षण म्हणून धरितो चरण मजदे ये सतसंग संत संगती शिवाय भगवंताची प्राप्ती होत नाही म्हणून हारे प्राप्तीशी उपाय धरावे संत म्हणून माझी मार्ग आहे संताची संगत द्याची कृपे मद नागी होईल वेगा उपाय हा वेगी नसे काही तरावया म्हणून भगवंता एकच उपाय आहे संतांची संगत तरुण जाण्यासाठी मृत्यू लोकांमध्ये दुसरा येत नाही म्हणून संत संग दे संत संगे मस्त ठेवून देतील ज्ञान ते जगन मोहन तू संत रूपी सद्गुरूंनी कृपेच हस्त डोक्यावरती ठेवल्या बरोबर रूपी प्रकाश अंतकरणामध्ये उजळला कि मला ज्ञान प्राप्त होईल तुझं गुणवर्ण करण्याची बुद्धी मला मिळेल करिता काही एक न होय तुझी देख आयसे जाणून कथा भगवंत मी काही करत नाही साळून की मंजुळ बोलत वाणी शिकविता धनी वेगळाची अशा पद्धतीने मला चालवणारा बुद्धी देणारा तू आहे असं दत्त दास सांगू लागले मागिला द्यायी कथन झाले येते रूप दर्शन दिले रत्नगिरीवाला वहिले आनंदित केले अध्यायामध्ये दे भगवंतानं ब्राह्मणाचं रूप घेऊन दर्शन दिलं पण ते राजाला कळलं नाही लक्षात आलं नाही त्याच्यामुळं आता रत्नाग्री राजा उल्हासित झालेला आहे भगवंताचं दर्शन होईल असं त्यांनी सांगितलं होता होता जो ब्राह्मण राजा आपण ऐकून सकाळ वर्तमान ब्राह्मण आणलेला होता त्या ब्राह्मणाने सांगितलं की भगवंताची भेटी तुला मग आता तो असणारा राजाला आनंद झाला आणि तो ब्राह्मण समोरचा शेजारचा काय म्हणतो पात्र असे भगवान तुझे जे देवली वचन ते सत्य घरे आणि त्या ब्राह्मणाने सांगितल्या संगतीच्या ब्राह्मणांनी म्हणले भगवंतानं तुझ्यासाठी यतीचा ब्राह्मणाचा यती वेश धारण केला आणि तुला दर्शन दिलं त्यामुळं जी जी इच्छा आहे ते आता पूर्ण होईल ब्राह्मणचे भाषण रायसी आनंद परिपूर्ण मंगलवाद्य घोष करून भगवत स्मरण करीत असे अशा पद्धतीने राजाचं बोलणं त्या ब्राह्मणाचं बोलणं राजाने ऐकलं भगवंताच उदयक दर्शन होणार आहे म्हणून भगवंताच स्मरण हृदयामध्ये करू लागला पुढील कथा विस्तार देसाद पै आता पुढची कथा त्या रत्नादेव राजाला भगवंताच दर्शन कसं होईल आणि भव oh रूपी समुद्र संसार रूपी भव संभ सागरा मधुर तरुण नेणारी ही कथा आहे म्हणून ऐका सोमती म्हणे सुता रागवंती गुण घाता ने वार्ता दुजी का सोमतीनं शत्रुघ्नाला सांगितलं शत्रुघ्नाच्या रत्नादिवराजाची अवस्था अशी झाली भगवंताच्या ध्यानामध्ये चिंतनामध्ये तो निमग्न झाला कुणाला काही बोलत नव्हता जय काय झाले नीतीमाजे स्वप्न पडले आपले स्वरूप राजे पाहिले भुजाचार अस्तिपय तेवडा वेळामध्ये रात्र झाले आणि त्या रात्रीमध्ये राजाला स्वप्न पडलं आणि राजाने आपल्याला स्वप्नामध्ये मध्ये चतुर्भुज स्वरूप पाहिला गेला चक्र चक्र गदा पद्म दान हाती आयुधे शोभायमान ब्रह्मावी देव संपूर्ण अभूतवर कैकती आणि राजाने स्वप्न शंक चक्र गदा पद्म सगळ्या आपल्या हातात सगळे असणारे ब्रह्मादिक देवा आपलीच स्तुती करतात असं त्याला दिसू लागलं स्वप्न माझी पाहत जागृत झाला अकस्मात माग ब्रामणाशी सकलत निवेदित स्वप्नामध्ये पाहिलेले स्वप्न मध्ये आला आणि ब्राह्मणाला तो सगळं स्वप्न राजा सांगू लागला म्हणे धन्यदान सतवरी चतुर्भ होऊन पावशी स्थान ब्राह्मणाने स्वप्न ऐकलं आणि रत्नागिरी राजाला सांगितलं राजा तू भाग्यवान आहे जे स्वप्न पडलं ते आता खर होणार आहे आणि चतुर्भुज भगवंताचं दर्शन तुला झाल्यावर तुही चतुर्भुज होशील असं ब्राह्मण सांगू लागला ऐसे ऐके हरित तो उशे झाला प्राप्त गंगा संग स्नान करीत तर्पण पारित राजन अशा पद्धतीने बोलल्यानंतर ना पुन्हा असणार संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि ब्राह्मण नदीवरती तिथं संगम आहे सिंधू गंगा संगम आहे त्या संगमावरती गेला आणि पितृ तर्पण वगैरे करू लागला मग दिन अंधकृपाना लागून देऊन या अपारधन केले तयाचे मनोरथ पूर्ण आनंद करून ते असतील अंध पंगू त्यांना आवार अशा प्रकारची दान देऊन त्यांच्या मनातली इच्छा राजा पूर्ण करू लागला चित्त मुख्य गुणवर्णित तो काळ झाला प्राप्त माने दातले आणि मग मुखामध्ये भगवंताच नामस्मरण चालू होत चित्त एकाग्र होत आणि जी काय ब्राह्मणाने सांगितलेलं आहे कि उद्या दुपारचा दुसरा प्रहर तो प्रहर झाला देव आकाशामध्ये फुलांचा थांबले म्हणती राया कीर्ती ये दे। आकाशामध्ये दे देव लोक विचार करू लागले रत्नग्रिव राजा धान्य त्रिभुवनामध्ये ये ना कीर्ती वाढवली असं सांगू लागले मग म्हणती ह्या प्रती नेत्र उघडून पाहे पुढती आता तुझ निघवती दिसले जाण सत्य आणि देव लोक ब्राह्मण लोक सांगू लागले राजा आता डोळे उघडून पहा आता नीगिरी पर्वताच शिखर तो पर्वताच दर्शन तुला होईल असं सांगू लागले आई कोणी आय शिवानी अन्न झाला रायाचे म्हणी तत्काळ दिव्य दृष्टी पाहुणी पुण्य पर्वत आणि आशा बोलल्या बरोबर लगेच राजा डोळे उघडले दिव्य दृष्टी प्राप्त झाली आणि पर्वतचं दर्शन राजाला गेली ती न बा काय वर्ण तयाच शोभा नवल परी रौप्याने सुवर्णाची तशीच जाणी शोभती संग नाना परीची आईची राय मिलकिली तया वाटे अग्निदान उभा टाकला कि पर्वत रूप धरून या आनंद विद्युल ताटा समुदाय एक गोटून झाला गिरीराय किंवा ईश माया हेच काय प्रकाश रूपे भासतसे असे आईसे रूप पाहून चकित झाले रायाचे मन मने पद्धतीने पर्वताच वर्णन सांगितलं आणि राजाने विचार केला अनेक जन्माचं पुण्य एकत्रित झालं आणि या पर्वताच दर्शन मला झालंय फळ किंवा फळ सकळ आता सकळ देवंताचे तेज प्रबळ उभारले न गरू सगळ्याच फळ आतापर्यंत केलेलं पुण्य तीर्थयात्रा सगळ्याच फळ एकत्र आलं आणि पर्वताच दर्शन झालं भासत मग माय साष्टांग प्रणिपात म्हणे आज कृत्य करते झालो असे अशा पद्धतीने राजाने त्या पर्वताला रा साष्टांग दंडवत घातला जन्माला ते सार्थक झालं विचार करू लागला समाग आणि तपोधन ब्राह्मण तैसाच आणि अशा पद्धतीने आपली पत्नी प्रधाना तो ब्राह्मण अशा प्रकारचे पाच जणांचा मेळा राजाने घेतला काय करतो विजय मुहूर्त झाले परवराजी दुदंबी वाजती गदरी आणि त्या निलगिरी पर्वतावरती पाच जण पर्वतात शिखरापर्यंत दिसावू लागले तुम्ही वाद्य अनेक प्रकारे वाजवू लागले पर्वत शिकरी भूप जाय विलो की मग प्रवेश करून या पाय अवलो शिखरावरती गेल्या गेल्या बरोबर भगवान श्री विष्णूची मूर्ती त्याला दिसली आणि चरणाचं दर्शन राजा जेऊ लागळीत सिंहासनावर मूर्ती सावळी गोजरी जळीत मुघड शोभ शिरी पितांबर धारी श्रीपती चेतुर्भूत कमलावर हत्यायु देखक्रांदी प्रखर दैत्य सांभार करावया दयाच्या दर्शना लागून ब्रम्हदेवादी सुरगण येऊन करीती पूजेन मग नैवेद्य समरपती अशा पद्धतीने ब्रह्मादिक देव लोक तिथं येत होते त्याच दर्शन करत होते आणि दर्शन करून पुन्हा असणारे त्या ठिकाणी निघाली म्हणतात आयशे मूर्तीचे अवलंबौघास वर्तमान करोनी मन पावला समाधान अंतरी भगवंताची पाद्य पूजा राजाने केली आहे आणि स्तुती करू लागलेला हे असणाऱ्या भगवान परमात्मा न नारायणाचा अवतार तुझ्या हात असं राजा भूरू लागला तुझ्या नवी कमळा करता तुझा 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 बोला, बोला। ना नाभी कमळा मधून देवाचा जन्म आहे आणि तुमच्या कृपेने विश्व निर्माण करण्याच जे काही बळ आहे ती ब्रह्मदेवाला तुमच्या मुळ आहे असं बोलू लागला विश्वाचे

मायाच्या अंतरामध्ये आपण निघालेले असावे आणि दोरा पडलेला असावा पण आपल्याला तो भासतो साप पण मूळा बॅटरी लावून बघितली तर ती साप नसते दोर असतो पण आपल्याला माया मुळे ती वासला जातो साप तसंच जगतामध्ये तुमची माया प्रख्यात विख्यात आहे राजा सांगू लागला रा। तस्मै श्रीस्वामने तुचे सुत्रा विश्वमने नाम नाम मात्र चाळ का तुझे सर्वत्र तुजविना

धर्म संस्थापना करतो अधर्मा नाश करतो असे तुम्ही भगवंत अवतार तुम्हीच घेतले मत्स्य कुर्म वरा अशा प्रकारचे अनेक अवतार तुम्हीच धारण केले असं राजा सांगू लागला ऐसा तुम ऐसा तू अशा पद्धतीचा तू नारायण अशा पद्धतीने स्तवन राजाने केला आणि मग भगवंताच्या चरणावरती राजाने मिठी मारले कंठ झाला

राजाची सदभक्ती पाहिली गेली आणि भगवान काय म्हणतात हे राजा संतोष झाला हाती म्हणून भगवंताने सांगितलं राजा तुझ्या भक्तीवर तुम्ही प्रसन्न झालो म्हणून आता ही नैवेद्य रूपी प्रसाद भक्षण कर म्हणून स्वतः भगवंताने प्रसाद राजाच्या हातात दिला तुझो

भगवंताने स्वतःच्या मुखाने सांगितलं आणि आपल्या चार संगाती बरोबर तो भगवंतन दिलेला प्रसाद चौघांनी जेवढ्या वेळामध्ये विमान आलं विमान आल्या बरोबर राजाने विमान पाहिलं आणि भगवान श्री विष्णूला नमस्कार केला ने न, नमस्कार केला त्या विमानामध्ये जाऊन बसला विमानामध्ये अप्सर नृत्य करतात धनधर्व गाडी जातात असं वर्ग सांगू लागले कशा लक्ष्मीपती जाना कशी झाली पाचही जा शंकर चक्रात घेऊन शोभति श्याम वर्ग ते, ते काळे भगवान श्री विष्णू असावे अशा पद्धतीने पाचही जणाला भगवंताची स्वरूपता मुक्ती प्राप्त झाले कमरेवरती शोभू अनेक प्रकारचे आभूषण जसे भगवंताच्या सगळी ते असणाऱ्या पाचही जणाला प्राप्त झाले लागून अशा पद्धतीने विमानामध्ये बसले आणि पाचही जण त्या निलगिरी गेले पर्वतावरणा वैकुंठाला गेले आसपासचे सगळे बघत बसले गंगा सागर संगमा झाली स्नान करीती नवी ती भूपाची थोडी वारं

या पर्वताच महात्मे मी तुला जस माहिती होत तस तुला सांगितलं हे महात्मा श्रवण श्री हरी कृपा करी जो आणि जो असणार हो ही आख्यान नीलगिरी पर्वताचा महिमा जो श्रवण करेल त्याच्यावरती भगवंताची कृपा होणार आहे आणि निलगिरी पर्वताच जो दर्शन मिळेल असं सांगतात संसार पासून तेव्हा ज्याच असणार भगवंताचं केलं त्या पर्वताच केलं या असणाऱ्या चरित्राचं केलं तरी भवरूपी सागरामधून समुद्रामधून त्याचा उद्धार होईल असं महाराज सांगतात परत <ण्णाग> वास करी भक्त आणि जो असणारा पासून पर्वत शिखरावर वास करतो निलगिरी पर्वतावरती तोच भगवान परमात्मा अयोध्ये मध्ये अवतार असं सांगतात सीता आधी अशी म्हणते ती माझी सीता लक्ष्मी माता म्हणतात आधी माया जगारंबा असणारी सीता लक्ष्मी म्हणजे सीतेचा अवतार आहे लक्ष्मीन सीतेचा अवतार धारण केला मूर्ती मंत्र शेष म्हणजे लक्ष्मण आहे आणि भगवान श्री विष्णू आहे असं महाराज सांगतात सर्व कल्याण लाभ झाला भेटीचा आणि बघू भगवान परमात्मा सगळ्यांच्या कल्याणासाठी अश्वमेध यज्ञ करतोय भगवंताला ना पाप नाही पण दुसऱ्याचं पाप घालवण्यासाठी येत भगवंत करू लागलेला आहे त्याच्यामुळे आम्हालाही तिलगिरीचं दर्शन झालं सुमती सांगू लागला आता आशा मत गेला नीला सांगितलं महाराज आपला असणारा घोडा त्या नीलागिरी पर्वतावरती गेलाय तुम्ही आणि चुकेला संसारा प्रमाण आणि त्या भगवंताच्या कृपेनं आपला असणारा संसार नाश होईल जीवनाचं सार्थक कल्याण होईल म्हणून तुम्ही दर्शन घ्या शत्रुघन भगवंताच दर्शन घेतलेलं आहे निलगिरी पर्वतावरती त्या तो तो भवसागरामधून तरुण गेलेला आहे म्हणून आपणही दर्शनाला चालाव असं मला वाटू लागलं ला। इतके वचना बोला पर्वती विरे पर्वतावरती वाऱ्याच्या वेगाला पाठीमाग टाकून चढू लागला मग सांगण्या सहवतमानास शत्रून केल्या संगमी स्नान गिरी शिखरी दमन करून पुरुष मग लगेच असणाऱ्या संगमामध्ये शत्रुना सगळ्या सैन्य सहित स्नान केलं नीलगिरी पर्वतावरती चलला आणि पुरुषामध्ये उत्तम भगवंताला पाहिलं गेला छोट सोपचारी करून शत्रुनी पूजला नारायण मग प्रत्यक्ष झालं म्हणून कधीच थवा ना ते काळे आणि मग शत्रुघ्नाने भगवंताच चरण घट्ट धरले आणि सांगितलं कृत कृत्य झालो इच्छा केली ते पावलो बोला हे नावयना देवा देवा तुझी लीला असंभव भक्त जनाचे चरणी ठाव देव मुक्ती करशी तू असणारे भगवंत आधी देव येत भक्त जनाचा सांभाळ करणारे आणि त्यांना मुक्ती देणारे तुम्हीच आहात ऐशी नाना पण स्तुती करीत

होणार आहे राजपुत्र आहे आणि तो घोडा पकडणार आहे आणि घनघोर युद्ध पुष्कर बरोबर शत्रुघ्ना बरोबर हनुमंत बरोबर करणार आहे आणि ते युद्ध अतिशय सुंदर आहे आतापर्यंत तो होता आता, आता वीर रस आहे युद्ध असणार होणार आहे दमन राजपुत्र घोडा पकडणाऱ्या पुरुषा देहमध्ये दे। mm -hmm. आणि मग गणघोर युद्ध ते असणाऱ्या दमन राजपुत्राबरोबर बरोबर शत्रुघ्न सैन्याचं होईल तो विरस तुम्हाला आनंद देईल असं सांगतात श्री पद्मपुराणे पाताल खंडे शेष वाच वाचन स्वानंदे रामश